ठिबकच्या अनुदानासाठी हा मोर्चा आहे. इथं उभे असलेले सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, या मोर्चामध्ये सहभागी व्हा. आपला रखडलेला पीक विमा, ठिबक तुषारचे अनुदान, सरसकट कर्जमाफी, सरसकट पीक विमा. जय जवान, जय जवान. सर्व शेतकरी बांधवांनी या चिंचेच्या झाडाखाली उभे राहावे ही विनंती करतो. एका बाजूला सगळे सगळे सावली या इकडे सावलीमध्ये या. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हा वैधानिक मोर्चा इथपर्यंत आलेला आहे. चला महादेव या समोर. आजच्या
जय महाराष्ट्र. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, आज आपण पीक विमा रद्द झालेले पीक विमा अर्ज व शेतकऱ्याचं ठिबक तुषारचं थकीत अनुदान या माध्यमातून मोर्चाचे आयोजन केलेले आहे. आज शेतकरी हा अत्यंत दयनीय अवस्थेत जीवन जगत आहे. असे असताना अत्यंत कठीण परिस्थिती असताना अनेक अडचणी या शेतकऱ्याला आहे. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, अवकाळी ढगफुटी, त्यात वन्य प्राण्यांचा त्रास, अशा परिस्थितीमध्ये असतानाच शेतकरी हा कर्जबाजारी होत चाललेला आहे. कुठंतरी उत्पन्न मिळावं, एक तर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाहीये. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हा व्यापार खूप मोठा घाट्यात चाललेला आहे. कुठंतरी उत्पादन वाढावं म्हणून ठिबक तुषार हे शेतकरी खरेदी करतात.
आणि ठिबक तुषारला राज्य शासन व केंद्र शासनाच्या माध्यमातून ऐंशी टक्के अनुदान मिळते. अनुदान मिळते म्हणूनच शेतकरी या ठिकाणी ठिबक व तुषार खरेदी करतात, अन्यथा ठिबक तुषार या शेतकऱ्यांनी खरेदी केलेलं असतं, कारण खूप महाग वस्तू आहे ती. स्प्रिंकलर घ्यायचं तर पस्तीस हजार रुपये लागते, ठिबक एक एकराचं घ्यायचं तर पंचावन्न साठ हजार रुपये एकरी खर्च आहे. अनुदान मिळते म्हणून शेतकरी खरेदी करतात. काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरेदी केलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी उधार खरेदी केलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी स्वतःचे पैसे गुंतवून खरेदी केलेलं आहे. परंतु दीड ते दोन वर्ष झाले अजून हे शासनाने अनुदान दिलं नाही. हे शासन पैसा कुठं वळत काय वळत हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या गोष्टी मतासाठी चाललेल्या आहे. या शेतकऱ्याकडे कोणाचंही लक्ष नाही. गणपती बाप्पा बसलेले आहे. हे गणराया, तुला विनंती आहे की या राज्य सरकारला सुबुद्धी दे. आपलं ते काट आणि दुसऱ्याचा तो बाब्या अशी या शेतकऱ्याच्या वागणूक हे राज्य शासन देत आहे. शेतकऱ्याला वागणूक ही चांगली नाही. अनेक ठिकाणी शेतकरी अडचणीत येत आहे, त्याकडे कोणत्याही प्रकारची मागणी शासन पाठपुरावठा त्यांना करत नाही. एक रुपयामध्ये पीक विमा काढला, फक्त आपलं नाव करण्यासाठी शासनाने एक रुपया एक रुपया केला आणि हार्वेस्टिंग स्टँडिंग काहीतरी कारण टाकून जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांचे पीक विमा अर्जच हे रद्द करून टाकलेले आहे. ही अतिशय वाईट शोकांतिकेची गोष्ट आहे. म्हणून हे रद्द केलेले अर्ज रिॲक्टिव्ह करून परत त्याचे अनुदान सॉरी त्याचा विमा हा शेतकऱ्यांना सरसकट मिळाला पाहिजे. आणि हे रखडलेले ठिबक तुषारचं दोन वर्षाचं अनुदान या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं पाहिजे. येत्या पंधरा दिवसात जर शासनाने या दोन गोष्टी मार्गी लावल्या नाही तर येणाऱ्या तीस तारखेला मी आत्मदहन करण्याचा इशारा आज या ठिकाणी शासनाला देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी मोर्चा म्हणून या ठिकाणी निवेदन देण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. या सत्तेत असलेले या सरकारचे बधीर झालेले कान आज उघडण्यासाठी शेत शेवटी आपल्याला शेतकऱ्यांना सडकावर उतरून या ठिकाणी मोर्चा करावा लागतो. तर खऱ्या अर्थानं जो या देशाचा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे नेहमी सांगतात की आपला देश स्वाभिमानी आणि एक शेतकरी जाणता राजा मी एकच म्हणेन यांना, मोदी साहेबांना, की तुम्ही भारताचा पोशिंदा म्हणणाऱ्याला जर उपाशी ठेवत असाल तर तुम्हाला हे म्हणण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. खऱ्या अर्थानं आज आपला शेतकरी रोज दिवसांदिवस आत्महत्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचा प्राण जात आहे. आज ठिबक असेल, सोयाबीनचा भाव असेल, कर्जमुक्ती असेल, या झालेल्या अडीच वर्षानंतर हे जे सरकार स्थापित झालं त्या सर्वात अपयशी ठरलेलं सरकार हे जर असेल तर महायुतीचं सरकार आहे. आणि या महायुतीचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून शेतकऱ्यावर प्रत्येक संघर्षाची बाजू या ठिकाणी करायला लागत आहे. हे या केंद्र सरकारने सुद्धा आणि या राज्यात असलेल्या सत्तेने सुद्धा यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आज सोयाबीनचे भाव आज म्हणजे दोन हजार बारा मध्ये या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी सुद्धा यांच्या नेतृत्वाखाली, पाशा पाटील यांच्या नेतृत्वासाठी म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक मोर्चा काढला होता की सोयाबीनला सहा हजार आणि कापसाला दहा हजार, म्हणजे दहा वर्षा अगोदरचे हे भाव आहेत. आज खऱ्या अर्थानं यांना आपण विचारलं पाहिजे, अरे कुठे नेऊन ठेवला रे महाराष्ट्र माझा? हा वस्तुस्थिती आहे. आणि आज हे सत्तेत आहेत, मग आज सत्तेत असताना का बोलत नाहीये? शेतकऱ्याची बाजू का घेत नाहीये? सोयाबीनला खऱ्या अर्थानं सात हजार हमी भाव द्यायला पाहिजे. कालच पेपरला बातमी आली आहे की नाफेड सोयाबीन खरेदी करणार आहे, पण सोयाबीन खरेदी करत असताना त्याच्यावर नियम आधी लावलेले आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, तीन महिन्यासाठी सोयाबीन खरेदी करणार आहे, फक्त तीन महिन्यासाठी. अनेक शेतकरी असे आहेत की त्यांच्या शेतामध्ये दोन महिने यंत्र जात नाही, त्यांनी ती सोयाबीन का दळून खायची का? हा प्रश्न या मुख्यमंत्र्याला केला पाहिजे. जर तुम्हाला नाफेडवर मग सोयाबीन खरेदी करायची आहे तर मग सरसकट सात हजार भाव देऊन तुम्ही ही सोयाबीन खरेदी करायला पाहिजे. ही देखील आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे. ठिबक अनुदान रखडलेलं आहे, तुमचं ड्रीप सिंचनचं पूर्ण अनुदान रखडलेलं आहे. हे सर्व अनुदान येणाऱ्या पंधरा दिवसात जर आपण वळत केलं नाही तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तीव्रतेचं आंदोलन केलं जाईल असे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे घटना आहे सरकार आहे, हे जे खोके सरकार आहे, या खोके सरकारने काय केलं? लाडकी बहीण योजना सुरू केली. बंधूंनो, आपल्या कापसाला दिलीप म्हणून सांगितल्याप्रमाणे बारा हजार रुपये भाव पाहिजे होता, सोयाबीनला सात हजार रुपये भाव पाहिजे होता. यांनी तो भावाचा मिळेल नाही आणि पंधराशे रुपये आपल्या लाडक्या बहिणीला देतात. म्हणून बांधवांनो, आपण समजून घ्यायच्या गोष्टी आहेत की लाडकी बहीण योजना आपल्याला नको, परंतु आपण जे घामानं माल पिकवतो त्या कापसाला बारा हजार रुपये भाव, सोयाबीनला.
डबडे कंपनी सर्वांनी.